हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 17वा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी भेटणार आहे? कारण की नोव्हेंबर संपला आणि डिसेंबर संपायला शेवटचे 2 दिवस बाकी आहे आणि तरीही आपल्याला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही आहे. 2 दिवसाच्या अगोदर भलेही आदितीताई तटकरेंनी सांगितलेलं आहे की लवकरच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरण केला जाणार आहे, पण आता डिसेंबर संपलेला आहे, मग डिसेंबरचा हप्ता कधी भेटणार आहे याच्यावर अनेक प्रश्नचिन्ह आता उपस्थित झालेले आहेत. बघा लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला 1500 रुपये मिळणार आहे की 3000 रुपये मिळणार आहे याकडे आपल्या सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण फक्त आणि फक्त नोव्हेंबर महिन्याचा GR आलेला आहे. आता जर डिसेंबर महिन्यामध्ये GR आलेला नाही उद्या परवा निर्वामध्ये, तर मग पैसे कोणते भेटणार? तर फक्त आणि फक्त 1500 रुपये तुमच्या अकाउंटला क्रेडिट होतील लाडक्या बहिणींनो, 3000 रुपये होणार नाही. आणि त्यामध्येच आपल्याला हेही बघणं गरजेचं आहे की आदितीताई तटकरेंनी 2 दिवसाच्या अगोदर सांगितलं होतं की आचारसंहितेमध्ये आमच्यावर प्रतिबंध लादलेले असतात, आम्ही त्या पद्धतीने पैसे वितरण करू शकत नाही. तर मग आताही आचारसंहिता लागलेलीच आहे. तुम्ही विचार करा, आताही आचारसंहिता लागलेलीच आहे, मग या आचारसंहितेमध्ये खरंच पैसे पाठवू शकतात का? हाही प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. तर तुमचं मत काय नक्की लाडक्या बहिणींनो कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तत्पूर्वी तुमची eKYC झाली का ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण लाडक्या बहिणींनो शेवटचे 2 दिवस बाकी आहेत आणि लाखो बहिणींची पुन्हाही eKYC रखडलेली आहे. आणि आदितीताई, तुम्ही जर महिलांच्या समस्या समजून घेत नाही आहेत तर या महाराष्ट्रामध्ये या बहिणींचा वाली कोण असा प्रश्न आता लाडक्या बहिणींच्या मनामध्ये उपस्थित राहिला आहे. सरकार येतं, सरकार जातील, पण तुम्ही जे काम केलेलं आहे याबद्दल लाडक्या बहिणींच्या मनामध्ये इतका असंतोष राहतील की तो कधीही पुसून टाकला जाणार नाही. आणि तुम्ही लाडक्या बहिणींना म्हणजे इमोशनली इतकं तुम्ही परेशान करून टाकलं आहे की तुम्ही अजूनही त्याबद्दल काही वक्तव्य करत नाही आहे. अनेक प्रश्न माझ्याही मनामध्ये उपस्थित झाले आणि लाडक्या बहिणींच्याही मनामध्ये उपस्थित झाले आहे. आता फक्त आम्ही एवढंच मागणी करतोय की जर तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र द्या, फक्त नोव्हेंबरचेच पैसे देऊ नका. कारण लाडक्या बहिणी अनेक गोष्टींना झुंजत आहे. सगळ्या सगळ्या विथ प्रूफ सहित तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. लाडक्या बहिणींच्या समस्या काय आहे सगळं दाखवणार आहे. आणि जे तुम्ही करत आहात ते अगदी चुकीचं करत आहात. कारण लाडक्या बहिणींना जर तुम्ही दर महिन्याला पैसे दिले नाही त्यामुळे लाडक्या बहिणींच्या अनेक समस्यांना पुढे जावं लागत आहे. सगळ्या समस्या आणि त्याबद्दल अजून काय करू शकता हे सगळं मी या तुम्हाला सांगणार आहे. 2 महिन्यापासून लाडक्या बहिणींचे पैसे थकलेले आहेत. बघा लाडक्या बहिणी सर्व नाराज आहे. त्यानंतर हजारो महिलांसाठी आधार ठरलेली लाडकी बहीण योजना सध्या अनिश्चिततेच्या गर्गेत सापडली आहे. छाननीनंतर 2 महिन्यापासून थकलेल्या अनेक कुटुंबाचे मासिक आर्थिक गणित बिघडलेले आहे. बघा, तुमच्या या 1500 आणि 1500 3000वर लाडक्या बहिणींचं खूप काही गोष्टी चालू होत्या. त्या मुलांचे शिक्षण होतं, त्यानंतर त्यांचा औषधोपचार होता, त्यांना दैनंदिन गरजेसाठी पैशाची नितांत गरज असतं, कारण की त्या गोरगरीबीन बहिणी आहे म्हणून त्यांना पैशाची नितांत गरज असते. त्या जर श्रीमंत असतात त्यांनी घेतले पण नसते. आणि त्याच्यामध्येच तुम्ही सांगितलं होतं की निवडणूक निकालानंतर आम्ही तुम्हाला 2100 रुपये वाढवून देऊ, तेच 2100 तर सोडाच, तुम्ही अजून 1500 रुपये दिलेले नाहीये. किती म्हणजे हास्यास्पद गोष्ट आहे. तुम्हाला तिकडे निधी सुद्धा जाहीर झाला, निधी सुद्धा मंजूर झालेला आहे, हे हिवाळी अधिवेशनामध्येच झालं आणि तरी सुद्धा तुम्ही लाडक्या बहिणींबद्दल वितरण नका करू, मान्य आहे मला, पण स्पष्ट तर बोला, स्पष्टीकरण तर द्या की आम्ही या या तारखांना लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे क्रेडिट करतो, असं स्पष्टीकरण तर द्या. लाडक्या बहिणींना अनेक युट्यूबर्स काय करताय, काहीही व्हिडिओ बनवताय, काहीही व्हिडिओ बनवून त्यांना सांगताय की आता भेटेल उद्या भेटेल, आणि त्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असंतोष निर्माण होत आहे. तर आदितीताई किंवा महाराष्ट्रातील जो कोणताही जो प्रमुख जे कॅबिनेट मिनिस्टर आहेत त्यांनी काय करावं, लवकर स्पष्टीकरण द्यावं. मुख्यमंत्री साहेब आहे, एकनाथजी शिंदे साहेब आहे, उपमुख्यमंत्री साहेब जे आपले एकनाथजी शिंदे आणि कोण अजितदादा पवार आहे, यांनी सुद्धा सांगावं. तिकडेच करप्शन राहण्यामध्ये करत राहण्यामध्ये काय आहात, या लाडक्या बहिणींच्या समस्या जाणून घ्या. जर आज तुम्ही या समस्या जाणून घेतल्या नाही तर तुम्हाला पुढे जाऊन त्रास होणार आहे. ते लाडक्या बहिणीचे पैसे मिळवतात अशी अपेक्षा लाडक्या बहिणींची आहे. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना दरमहा मिळणारी मदत केवळ रक्कम नव्हती तर मुलांचे शिक्षण होते. खरंच गोरगरिबीन बहिणींना खरंच मुलांच्या शिक्षणासाठी 1500 रुपयांची गरज होती, फी होती त्यांची, औषध उपचार होते, दैनंदिन गरजासाठी आधार होता. पण नोव्हेंबर महिन्यापासून ना भेटले ना आता डिसेंबरचाही महिना संपत आलेला आहे, तर अजूनही भेटलेला नाही आहे. नोव्हेंबर पासून पैसे जमा न झाल्याने अनेक महिलांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागला आहे. या योजनेसाठी eKYC कागदपत्रांची पूर्तता करूनही लाभ थांबल्याने महिलांमध्ये संभ्रम वातावरण निर्माण झालेले आहे. काहींना अजूनही नियमित रक्कम मिळत असली तरी मोठ्या संख्येने लाभार्थ्यांचे हप्ते थांबलेले असल्याचे चित्र दिसून येत आहे. घर खर्चाचे नियोजन पूर्णपणे आता बिघडलेले आहे. ज्या महिलांनी मुदतीत KYC पूर्ण केली आहे त्यांच्याकडे यापुढे लाभ बंद होईल अशी माहिती सरकारी सूत्रांकडून मिळालेली आहे. ज्या बहिणींनी KYC पूर्ण केलेली नाहीये त्यांचा लाभ तर बंद होणार म्हणजे होणार. 31 डिसेंबर पर्यंत शेवटची डेट आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही eKYC करा, फक्त 2 दिवस बाकी राहिलेले आहे. काहीही झालं असेल तर मी शेवटी माझा नंबर पाठवतो तुम्हाला व्हिडिओच्या शेवटीला, तुम्ही मला सुद्धा कॉल करा. नाही होत आहे तर मी करून देतो लाडक्या बहिणींनो. पैसे कोणत्याही प्रकारचे तुमच्याकडनं चार्जेस घेतले जाणार नाही, बरोबर. फक्त आणि फक्त तुम्ही eKYC complete करा लाडक्या बहिणींनो, कारण जर तुम्ही eKYC नाही केली तर तुमचा लाभ डायरेक्टली बंद होईल, बरोबर. करून तर बघा, भलेही तुम्ही पात्र असाल अपात्र असाल, करून बघा eKYC.
राज्यात जवळपास कोट्यावधी महिला या योजनेच्या लाभार्थी आहेत, पण त्यापैकी लाखो महिलांनी अद्याप eKYC केलेली नाही आहे. आता eKYC केली त्यांनी केली नाही का? नाही, त्या अडचणींना समोर जातात, त्यांना OTPच येत नाही आहे, त्यांचं पात्र यादीमध्ये नाव येत नाही आहे, त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाही आहे, तर त्या बहिणींनी काय करावं? मुदतीनंतर त्यांचा लाभ बंद होण्याची शक्यता बळावली असून पुढील महिन्यात मोठ्या संख्येने महिला धक्का बसण्याची भीती व्यक्त होत आहे. हे तर मी आता नाही, हे मी गेल्या 2 महिन्यापासून हेच सांगत आहो की या eKYC नंतर लाखो बहिणी, मी नंबर दिला होता 52 लाख आणि मी व्हिडिओ सुद्धा बनवला होता, इतका खतरनाक व्हिडिओ बनवला होता की आदितीताई तटकरेंना इव्हिनिंगला <laughs> त्या व्हिडिओसाठी एक कमेंट द्यावं लागली की ही न्यूज पात्र आहे. अशीच न्यूज मी काही दिवसांअगोदर बनवली होती, तर 2 दिवसानंतर आदिती तटकरे सांगितलं की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता येणार आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये आपलं एकमेव चॅनल आहे लाडक्या बहिणींनो की तिथे सरकारला टीका केलं जातं, सरकारला वळणीवर धरलं जातं. बाकी ठिकाणी जर बघितलं असेल तुम्ही, बाकी युट्यूब चॅनलला बघितलं असेल तर सरकारच्या विरोधात कधीच बोलत नाही, कारण की त्यांना भीती असतं. आपल्याला मेल येतात, आपल्याला फोन कॉल्स येतात की तुम्ही सरकारवर अशा पद्धतीची टीका का करू शकतात. पण लाडक्या बहिणींनो आपण माघार घेणार नाही आहे. जोपर्यंत लाडक्या बहिणींचे जे हक्क आहे त्यांना मिळणार नाही आहे तोपर्यंत आपण सरकारवर टीका करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची टीका ही होती की लाडक्या बहीण योजनेचा जो पैसा आहे, जो निधी आहे, तो निवडणुकीसाठी वापरला का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. लाडक्या बहिणींनो तुम्हाला सुद्धा असं वाटतं का की सरकारने हेच केलेलं आहे? तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. महिलांच्या संघटनांनी सरकारकडे तत्काळ हप्ते वितरण आणि KYC प्रक्रियेसाठी मुदतवाढ करण्याची मागणी केलेली आहे. 100% eKYC ला मुदतवाढ भेटणं म्हणजे भेटणं गरजेचं आहे, अन्यथा लाखो बहिणी वंचित राहतील, पात्र असून सुद्धा वंचित राहतील, त्यांना तो लाभ भेटणार नाही. म्हणून सरकारने ही करावं. लाभार्थी महिलांना आधार कार्ड, जनधन खाते, इतर आवश्यक कागदपत्रे तत्काळ नजीकच्या बँका eKYC केंद्रात धाव घेण्याचा सल्ला देत आहेत. ही योजना महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वाची असली तरी अडचणीमुळे अंमलबजावणी प्रभावी होण्यास मदत होईल असा विश्वास सरकारी यंत्रणांनी दिला. त्यानंतर बघा, ज्या महिलांनी मुदतीआधी KYC पूर्ण केली आहे त्यांचे यापुढे लाभ बंद होतील अशी माहिती सरकारने दिली आहे. लाभार्थी महिला लाखो महिलांची अद्याप KYC झालेली नाही आहे, हे आता मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची न्यूज आहे लाडक्या बहिणींनो, आजची तारीख आहे 28. जर उद्या, परवा, नेरवा या 3 दिवसांमध्ये जर आपल्याला वितरण झालं, कारण की जसं आदित्य तटकरे यांनी सांगितलं की बाबा पुढच्या काही दिवसांमध्ये आम्ही लवकरच वितरण करतो, पण मला हा प्रश्न पडलेला आहे की आताही आचारसंहिता चालू आहे ना, आणि त्यांनी सांगताना हेच सांगितलं की आचारसंहितेमध्ये आमच्यावर काय असतात, प्रतिबंध असतात, आम्ही वितरण करू शकत नाही. तिकडे काय म्हणते राज्य निवडणूक आयोग, तुम्ही वितरण करा, आम्ही हिरवा कंदील देतो तुम्हाला, हिरवा झेंडा देतो, सगळंच देतो, मग अजून का नाही? मला तर पुरी ना दालच काली आहे, म्हणजे पूर्ण पैसा ना आपला लाडकी बहीण योजनेचा सगळा निवडणुकीमध्ये खर्च केलेला आहे आणि सगळं हे जे मत आहे ना विकत घेतले आहे, हीच आहे. तुमच्याही गावांमध्ये असं झालंय का लाडक्या बहिणींनो, नक्की सांगा.
की तुम्हाला पैसे देऊन तुमचं वोट विकत घेतलाय? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर जर मग आता ठीक आहे देतील, मान्य आहे, आता देतील बाबा, करतील, तर मग किती करणार आहे? फक्त 1500 करणार आहात की 3000 करणार आहात? बघा, आता डिसेंबरचाही हप्ता संपलेला आहे. जर तुम्हाला द्यायचे असेल तर तुम्ही 3000 रुपये हप्ता वाटप करा, फक्त फक्त 1500 देऊ नका. कारण समजून घ्या, 2 महिन्यापासून तुम्ही त्या लाडक्या बहिणींना वंचित ठेवलेलं आहे, तर तुम्ही 3000 रुपये एकत्र वाटप करावे आणि डिसेंबरचा जो GR आहे लवकरात लवकर प्रसिद्ध करावा. जर डिसेंबरचा GR आला नाही तर फक्त 1500 रुपये भेटतील लाडक्या बहिणींना. आणि त्यानंतर जर मला तरी असं वाटतं आता तुम्हाला 1500 रुपये देतील आणि म्हणतील की तुम्हाला जे उर्वरित डिसेंबरचा हप्ता आहे हा तुम्हाला 19, 20, 21, 22 या तारखांमध्ये भेटतील, बरोबर? म्हणजे ते 1500 रुपये डिसेंबर महिन्याचे आणि जानेवारीचा मग ते एकदम एंडिंगला, कारण eKYC ची पडताळणी होईल या दिवसांमध्ये, 20 दिवसांमध्ये, आणि पडताळणी झाल्यानंतर मग तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आणि त्याच्यामध्ये करोडो बहिणी होऊ शकतं, करोडो बहिणी म्हणतोय मी, हा नंबर लक्षात घ्या, करोडो बहिणी अपात्र ठरू शकतात. आणि करोडो बहिणी अपात्र ठरले तर प्रश्न विचारणारा कोण राहणार आहे? प्रश्न कोण विचारणार आहे सरकारला, बरोबर ना? तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही आता ज्वलंत होणं अत्यंत गरजेचं आहे. आता तुम्ही आवाज उठवणं गरजेचं आहे, तुमचा आवाज बनणं गरजेचं आहे. म्हणून आपण इतकं सरकारवर टीका करतोय. नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा लाडक्या बहिणींनो, मी स्वतः एक एड्युकेटर आहे, जे ऑथेंटिक न्यूज आहे तुमच्यापर्यंत पोहोचवतो. मी इथून 3 दिवसानंतर म्हणजे 1 जानेवारीपासनं आपला नवीन कोर्स लॉन्च होत आहे. GK Academy आपलं ॲप आहे, गुगल स्टोअरला जा, GK Academy तुम्ही टाईप करा, हा आपला लोगो आहे पुढे वरती दिसतो आणि मी हे स्वतः आहे. जर तुमची इच्छा असेल तर हा इथे डाउनलोड करा आणि तिथे कोर्स लॉन्च होत आहे. तुमचे मुलं असतील, मैत्रिणी असतील, भाऊ असतील, त्यांना तो कोर्स घ्यायला द्या. कारण की मी स्वतः upsc आणि mpsc ला शिकवतो. मला असं वाटतं की तो फायदा तुम्ही करून घ्यावा. आणि अशाच पद्धतीने लाडक्या बहिणींना लवकरच वाटप होईल अशी न्यूज त्यांनी दिली होती. पण आता हा 1500च मिळतो की 3000 मिळतो याकडे आपलं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून सरकारच्याही लक्षात येईल की बाबा या महाराष्ट्रामध्ये कोणीतरी आहे की त्यांच्यावर टीका करणार आहे, त्यांनी अयोग्य केलं तर त्यांच्यावर आम्ही बोलूच आणि योग्य केलं तर त्याच्यावरही सुद्धा बोलू. लाडक्या बहिणींनो, इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री राम.